कर्डिले घराण्यास पुन्हा संधी, सहकार चळवळीला नवं बळ. अक्षय कर्डिले यांच्या रूपात जिल्ह्याच्या राजकारणात नव्या नेतृत्वाच्या उदयाची चर्चा. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचा सहकार क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव, संघटन कौशल्य आणि युवकांमधील लोकप्रियता लक्षात घेत अक्षय कर्डिले यांची जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी सर्वानुमते निवड. अहिल्यानगर जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाच्या नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत अक्षय कर्डिले यांची जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. सहकार क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव, संघटन कौशल्य आणि युवकांमधील लोकप्रियता लक्षात घेत अक्षय कर्डिले यांची निवड करण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या निवडीमुळे सहकार चळवळीला नवं बळ मिळेल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांनी जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावर राहून शेतकरी, सभासद आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आणि तोच वारसा आता अक्षय कर्डिले पुढे नेतील आणि आधुनिक दृष्टिकोनातून बँकेच्या कामकाजाला गती देतील असा विश्वास सहकार नेते आणि कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जातोय. तर अक्षय कर्डिले यांनी निवडीनंतर सर्व सभासदांचे आभार मानत शेतकरी, व्यापारी आणि सर्व घटकांच्या हितासाठी पारदर्शक व गतिमान कारभार करण्यास प्राधान्य देणार असून जिल्हा बँकेला अधिक सक्षम करण्यासाठी सर्व संचालकांच्या सहकार्याने काम करणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. त्यांच्या निवडीबद्दल जिल्ह्यातील विविध राजकीय पक्षाचे नेते, सहकार क्षेत्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अभिनंदनाचा वर्षाव केलाय. युवा नेतृत्वाच्या या नव्या निवडीमुळे जिल्हा सहकारी बँकेच्या कारभाराला नवी दिशा मिळणार असल्याचं राजकीय वर्तुळातून बोललं जात आहे. प्रतिनिधी राणिका स्लिवाल, Digital Ahilyanagar.